सध्या शेअर बाजारात मंदीचे सावट दिसत आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून शेअर बाजार दबावाखाली आहे आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सेन्सेक्स आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज निफ्टीमध्ये सातत्याने घसरण होत आहे. पण शेअर मार्केटमधील घसरणीच्या काळात सुद्धा काही कंपन्यांचे स्टॉक तेजीत आले आहेत. सनोफी इंडियाच्या शेअर्समध्ये सुद्धा तेजी दिसून आली आहे. फ्रेंच बहुराष्ट्रीय औषध आणि आरोग्य सेवा कंपनी सनोफी एस ए चे भारतीय युनिट सनोफी इंडियाचे शेअर सुद्धा पुन्हा एकदा फोकसमध्ये आले आहेत. याचे कारण म्हणजे या कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी लाभांश देण्याची घोषणा केली आहे. दरम्यान आता आपण कंपनीने आपल्या शेअर होल्डरसाठी किती रुपयांचा लाभांश देण्याची घोषणा केली आहे, यासाठीची रेकॉर्ड डेट काय आहे आणि या स्टॉकची शेअर मार्केटमधील सध्याची स्थिती कशी आहे, याच साऱ्या मुद्द्यांचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मित्रांनो, शेअर मार्केटमधील काही कंपन्या सध्या आपले तिमाही निकाल जाहीर करत आहेत. सोबतच काही कंपन्यांकडून बोनस शेअर देण्याची घोषणा सुद्धा होत आहे आणि काही कंपन्या Dividend म्हणजेच लाभांश देण्याची घोषणा करत आहेत. सनोफी इंडियाने सुद्धा नुकतेच आपले डिसेंबर महिन्याचे निकाल जाहीर केले आहेत. महत्त्वाचे म्हणजे या कंपनीने तिमाही निकाल जाहीर करतानाच आपल्या शेअर होल्डर्सला एक मोठी गुड न्यूज सुद्धा दिली आहे. कंपनीच्या संचालक मंडळाने आपल्या शेअर होल्डरसाठी लाभांश देण्याची घोषणा केली असून यामुळे सध्या या कंपनीचा स्टॉक फोकसमध्ये आला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कंपनीच्या संचालक मंडळाकडून आपल्या शेअर होल्डर्सला प्रति शेअर एकशे सतरा रुपयांचा अंतरिम लाभांश देण्याची शिफारस करण्यात आली आहे. अर्थातच याबद्दलचा अंतिम निर्णय झालेला नाही. मात्र कंपनीच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपल्या गुंतवणूकदारांना लाभांश मंजूर केला जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे आता कंपनीच्या पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेत लाभांश देण्याबाबतचा निर्णय अंतिम होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत लाभांश देण्याबाबतचा निर्णय झाल्यानंतर या लाभांशासाठी रेकॉर्ड डेट निश्चित केली जाणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसांनी या कंपनीच्या शेअर होल्डर्सला एक मोठी भेट मिळणार अशी शक्यता आहे. मित्रांनो, या कंपनीच्या तिमाही निकालाबाबत बोलायचं झालं तर कंपनीचा डिसेंबर तिमाहीचा नफा वार्षिक आधारावर तेहतीस पॉईंट सहा टक्के कमी झालाय. या तिमाहीत कंपनीला वार्षिक आधारावर एक्क्याण्णव पॉईंट तीन कोटी रुपयांचा नफा मिळाला आहे. गेल्या वर्षी याच तिमाहीत नफा एकशे सदोतीस पॉईंट सात कोटी रुपये होता. दुसरीकडे चालू आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या कामकाजातून मिळणारा महसूल वार्षिक आधारावर नऊ पॉईंट सात टक्के वाढवलाय. या तिमाहीत कंपनीचा महसूल पाचशे चौदा पॉईंट नऊ कोटी रुपये झाला आहे. तसेच डिसेंबर तिमाहीत कंपनीचे एकूण उत्पन्न वार्षिक आधारावर आठ पॉईंट आठ टक्के वाढून पाचशे वीस पॉईंट आठ कोटी रुपये झाले आहे. एकंदरीत कंपनीचा नफा कमी झाला तरी देखील कंपनीचे महसूल आणि उत्पन्न वाढले आहे. दुसरीकडे आता कंपनीकडून आपल्या शेअर होल्डरसाठी लाभांश देण्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. यामुळे कंपनीचा स्टॉक गुंतवणूकदारांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे.
कंपनीच्या संचालक मंडळाने लाभांश जाहीर करण्याची शिफारस केल्यानंतर या कंपनीच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली आहे. बाजारात मोठी घसरण झाली असली तरी सनोफी इंडियाचे शेअर्स बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर पाच हजार तीनशे सतरा पॉईंट पंच्याहत्तर रुपयांच्या इंट्राडे उच्चांकावर पोहोचलेत. या शेअर्सचा बावन्न आठवड्याचा उच्चांक सात हजार नऊशे त्रेपन्न रुपये आणि बावन्न आठवड्यांचा निचांक चार हजार एकशे पंचेचाळीस पॉईंट नव्वद रुपये इतका नमूद करण्यात आला आहे. पण मंडळी, तुम्हाला या कंपनीबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.